गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
काँग्रेसचे नेते नाना पटोले यांच्या गाडीला जो अपघात झाला तो अपघात नसून घातपात आहे. या अपघाताची चौकशी करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते कुलकर्णी यांनी केली आहे.
काल भंडाऱ्यात प्रचार सभा आटपून त्यांच्या गावी जाताना भिलेवाडा जवळ काल मागून त्या ठिकाणी एका ट्रक नेऊन खूप अतिशय मोठा जोरदार अपघात त्या ठिकाणी घडला. तो अपघात नसून तो घातपात आहे असा आमचा संशय आहे. त्याचं कारण असं आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. कारण नानाभाऊ पटोलेंनी ज्या मोठ्या ताकदीनं त्या विदर्भामध्ये भाजपाची आणि विरोधी पक्षाची पोलखोल करण्याचं काम करतायत, त्यामुळे विरोधक आता खऱ्या अर्थानं धास्तावलेले आहेत. आपण जर बघितलं तर मागच्या काही महिन्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता. आजची जर परिस्थिती बघता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे अतिशय सक्षमपणे पक्षबांधणी करतायत, प्रचार करतायत आणि विरोधकांची केलेल्या चुका हे जनतेसमोर दाखवण्याचं काम करतायत. या ठिकाणी विरोधकाकडून अशा प्रकारचा घातपात झाल्याचा आमचा संशय, त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्याच्या गृह विभागाला एवढीच मागणी करतो की तात्काळ याची गंभीर घटनेची आपण दखल घेऊन तात्काळ याची उच्चस्तरीय चौकशी करून आदरणीय नानाभाऊ पटोले यांना वाय प्लस सिक्युरिटी तात्काळ दिली गेली पाहिजे आणि जे याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे तात्काळ दाखल झाले पाहिजे.
नाना पटोले यांच्या गाडीला एका मालट्रकने ठोकरले होते. ही ठोकर जाणून बुजून दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.